C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संभाजी ब्रिगेड व प्रहारच्या पुढाकारातून सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन, बच्चू कडूंच्या आव्हानाला शेतकरी व दिव्यांगांचाही प्रतिसाद. मेहकरमधील जिजाऊ चौक येथे संभाजी ब्रिगेड व प्रहार संघटनेच्या पुढाकारातून बच्चू कडूंच्या राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाला सर्वपक्षीय सक्रिय पाठिंबा देत चक्काजाम पार पडले. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व दिव्यांगांसहित इतर न्याय मागण्यांसाठी दिनांक चोवीस जुलै रोजी राज्यव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली होती. यालाच प्रतिसाद म्हणून बच्चू कडूंच्या सर्व मागण्या मान्य करून शेतकऱ्यांचा सातबारा तात्काळ कोरा करण्यात यावा अशा प्रकारच्या मागणीसाठी मेहकर शहरात चक्काजाम आंदोलन पार पडले. या आंदोलनाला राष्ट्रीय काँग्रेस, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष, छात्र भारती विद्यार्थी संघटना, आझाद समाज पार्टी काशीराम यांनी प्रत्यक्ष सहभागी होत सक्रिय पाठिंबा दिला. तर आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, गरीब ग्रेड संघटना यांचाही पाठिंबा जाहीर केला. यावेळी प्रामुख्याने शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या कृषी मंत्र्यांचा राजीनामा, तसेच बुलढाणा जिल्ह्यातील शिवणी आरमाळ येथील कैलास नागरे यांच्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला पालकत्वाचे दिलेले आश्वासन यासाठी शेतकरी पत्नीने सुरू केलेल्या अन्नत्याग आंदोलनाची गांभीर्याने दखल घेऊन सदर शेतकरी कुटुंबाला त्वरित न्याय देण्यात यावा अशा स्वरूपाच्या मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्याकडे सादर करण्यात आले. तसेच सदर मागण्यांवर गांभीर्याने दखल घेऊन कार्यवाही न केल्यास यापेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आला. प्रसंगी संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील, प्रहारचे तालुका अध्यक्ष विष्णू साखरे, काँग्रेसचे राज्य सरचिटणीस श्यामाभाऊ उमाळकर, तालुका अध्यक्ष प्रदीप देशमुख, ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष धनंजय बुरकुल, तालुका कार्याध्यक्ष नितीन वैराळ, छात्र भारती जिल्हा अध्यक्ष ओम तांगडे, आझाद समाज पार्टी तालुका अध्यक्ष सुमेध अवसरमोल, स्वराज्य पक्ष तालुका अध्यक्ष गोपाल पाटील गव्हाड, वासुदेव बोरकर, सचिन पाटील, श्यामभाऊ वानखेडे, किसान सेलचे जिल्हा अध्यक्ष संभाजी शिर्के, माननीय सभापती नंदुभाऊ बोरे, सुनील वाघमारे, अमोल ठोकरे, नारायण सदार, धनंजय वैराळ, किशोर घायवट, गजानन लोंढे, वैभव खोतकर, गजानन रहाटे, निलेश गायकवाड, रामदास ठोकरे, संतोष आखाडे, रणजित सदावर्ते, शिवाजी वायाळ, पंजाब पवार, महेश हुंबाड, गणेश शेलगेनवार आदींसहित मूकबधीर बांधवांपैकी रमेश चांदणे, प्रवीण निकम, प्रवीण पसरटे, सुशांत वानखेडे यांच्यासहित परिसरातील शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरलेले बघायला मिळाले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
शेतकरी एकजुटीचा, वाचाळवीर कृषी मंत्र्याचा राजीनामा, वाचाळवीर कृषी मंत्र्याचा राजीनामा. शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे आवाज दो, अरे आवाज दो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या वाचाळवीर कृषी मंत्र्याचा राजीनामा, या वाचाळवीर कृषी मंत्र्याचा राजीनामा. शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान.